जय हिंद दोस्तों, B M S goat farm Solapur इस यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। जय हिंद दोस्तों, आज मंगलवार है, सोलापुर बकरा मंडी का दिन और हम हैं सोलापुर के ए पी एम सी market के सामने सोलापुर हैदराबाद हाईवे पर, जहां की सोलापुर की मंडी लगती है। तो चलिए देखते हैं सोलापुर की बकरा मंडी। बेचने के क्या लिए से कितने में लिए? सोलह हजार जोड़ी।
हाथ लगाने नहीं, बाईस हजार, तेईस हजार, तीस हजार, पच्चीस हजार बोलने शुभ लाग चांस वो।
सोलह हजार रुपये जोड़ी। क्या बोलते भाई टेडी का? हाँ, क्या बोलते?
पंद्रह हजार.
हाँ,
पंधरा.
फार्म का है? फार्म है
नहीं नहीं पाले सर.
कहाँ का है? कहाँ है?
तो ये तो देने देने का है क्या?
क्या बोलते भाई इसका? पंद्रह हजार. गाभन है? नहीं. कहाँ की है? किधर की है? जोर से बोलो जरा, जरा मोबाइल नंबर बोलो तो. कितना? सत्तर अट्ठाईस सत्तावन सत्तेचालीस पंद्रह. पंद्रह हजार फाइनल. कितने दांत पर है? क्या बोलते हो इसका?
पंधरा हजार.
कितना?
पंधरा.
पंधरा हजार. दात लगेच आहे? नाही.
नाही, आझाद आहे.
कुठलं आहे?
विठ्ठल.
तुम्ही कुठले?
जोशी गल्ली, रविवारपेठ, जोशी गल्ली, सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकवीस पस्तीस अठ्ठेचाळीस.
हां, घरी पाळता?
हा, घरी पाळतो. अजून चार तुमच्याकडे.
अजून आहेत?
तुमच्याकडे
कुठे आहेत? घरी आहे. बरं आहे. काय म्हणता मावशी याचं? काय म्हणता यांचं? दोन्हीचं. पाटी आहेत का बोकडं आहेत? हे दादा काय म्हणता याचं? दात लागलाय? नाही लागलं. अठरा हजार. काय म्हणता? दात लागलाय? चार दात आहे. सतरा हजार. काय म्हणता? हां, एकाचे का दोघाचे? त्याचे बोकड आहे का ते? काय म्हणते आता? गाभण आहे? गाभण आहे? गाभण आहे? पंधरा हजार.
ते काय म्हणता पिल्लाचं?
बोला.
काय म्हणता?
कोणची पाहिजे?
दोन्ही पाहिजे.
दोन्ही का?
हो.
तिला दोन पाटेत.
हां.
एक गाब आहे तीन महिन्याची.
हां हां काय आहेत खाली?
खाली दोन पाटेत.
पाटी आहे. काय म्हणता याचं?
दोन्हीची किंमत सांगितली पंचवीस हजार.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पंच्याण्णव एकोणीस.
हां कुठले तुम्ही?
रविवार पेठ, दोनशे गल्ली, लाल आखाडा तालीम.
ओके. काय बोलते?
बावीस हजार.
बावीस हजार. बोकड़ा है, पाटा है दोनों. क्या बोलते हैं इनका? जोडी तेवीस हजार. काय म्हणतात आता प- पट्टीचं?
सहा हजार ना.
बोकडे सगळे सगळे सहा हजारने पट्टी. काय म्हणताय? काय म्हणताय जोडीचं? हा, पंचवीस हजार. ये कांकेर लाली क्या बोलते इसका?
पंद्रह हजार.
जोड़ी बच्चा के साथ. क्या है नीचे? कहाँ के?
ये नई जिंदगी.
मोबाईल नंबर बोलतो.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस.
हाँ.
झिरो पाच झिरो नऊ सतरा.
अरे बार बोल.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस.
हाँ.
झिरो पाच झिरो नऊ सतरा.
घर में पाले जो है. काय म्हणतात दादा घोड्याचं?
साडेतेरा म्हणलं.
साडे तेरा.
ए मिळते की बाबा असं का?
दादा, काय म्हणतायचं? दात लगेच होय. क्या बोलतेस काय? दात लागले. दादा, काय म्हणता शेळीचं? साडे गाभण आहे. क्या बोलते पट्टी का?
पूरा पट्टी का?
हाँ.
छह हजार.
कहाँ का है?
ये हत्तूर का है.
हत्तूर. बोकड़े का पाटा है?
बोकड़ा है और दो पाटा है. क्या बोले? बोकड़ा.
क्या बोलते इसका? तीनों का?
घ्यायला आला तर का द्यायला आला तर?
द्यायला आले त्याला.
आज काय एकदम इम्रान हाशमी दिसायला आज. इम्रान हाशमी दिसायला म्हणलं आज.
हा.
लयच बकरी चांगले ते. काय म्हणतात ते?
आठ आठ हजार सांगितलं.
आठ हजार.
हा. हे नंबर सांग.
हां हां नाव सांग की. काय? सर्वदे.
सात ना साडेसात ना म्हणले देऊन टाकायचे.
बिटल जातीचे चांगले
हा, कोटातले कोटा.
कोटा.
हा, कोटा आहे ती.
मोहोळ.
हा, मोहोळ. हे मामा फेक इकडं.
काय म्हणतात दादा? हा, दात लागले तर? किती आणले दादा? कुठले तर? काय म्हणता त्यांचं? हा, द्यायचं? मीच मागायचं. काय म्हणते बाजार आज? किती आणला होता? किती विकले? तरी बाजार नाही म्हणतो, मनासारखं नाही म्हणतो. हे कुणाचं आहे? ये क्या बोलते भाई इसका?
पंद्रह हजार.
जोड़ी है?
एक.
एक का? दांत लगे सो?
नहीं लगा.
हाँ, नहीं लगे.
पाँच महीने.
कहाँ का है तू?
देख.
मोबाईल नंबर बोलतो.
शहाऐंशी पंचवीस झिरो शहाऐंशी शहाऐंशी पंचवीस झिरो पाच अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव.
जोर से, जोर से. व्यापारी आहे?
नाही, घरगुती.
घरगुती आहे. हे कुणाचे आहेत पांढरे? तुमचे आहेत? कुठले ते? मोहोळ. व्यापारी आहे? कधी बघितलं नाही आधी तुम्हाला? हां का? कोटा पण तुमचंच आहे? काय म्हणतायचं? साडेनऊ. हे पाटी आहेत आणि तुमच्या हातात जोडी? हां, दात लागले? चार दाते. साठ हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव सत्तावन्न सोळा झिरो नऊ ब्याऐंशी.
हां काय नाव?
सचिन माने.
मोहोळ.
काय म्हणतात तात्या?
काय ना बघा आनंद.
बाजार
बाजारात लूज आलंय, फुल गिराईक गिराईक नाही.
लूज आहे का? हां,
माल इकडे नसल्यामुळे व्यापारी कोण आले नाही इकडले.
काय वातावरणामुळं
वातावरणाला काय संबंध आहे?
नाही म्हणता?
देवदेव करायला वेळ असल्यामुळं.
अजून टाईम आहे म्हणता?
हा, एखादं झाल्यावर एखादं झाल्यावर
कधी चालू होणार ते? म्हणजे अजून एक दहा दिवस जाते का?
हा, पुढच्या मंगळवारी फुल गिराईक.
पुढच्या मंगळवारी बाजार. मग तरी बाजार चांगलाच चढा दिसायला रेट बोकडांचा.
बारक्या बोकडांना
किती आणले होते?
पंचवीस दिवसांनी
दिले?
आणि खायचे.
हां,
बकरं बघून मागा तुम्ही. असलं तर तुम्हाला कुठे मिळालं पंधरा साडे पंधराला मला सांगा. मिळत नाही, कवाच मिळत नाही. हो, तुम्हाला द्यायला बिगर दरवाजा असल्यामुळे द्यायला. बाबा ही माझ्या उद्या वैराग वैरागच्या बाजारात मला उद्या सतरा अठरा विकली.
हे काय म्हणतात दादा? क्या बोलते इसका?
बावीस हजार.
उसका दांत लगे?
टाका परत.
क्या बोलते पट्टी का बच्चे का?
ये पट्टी बोले साढ़े चार हजार से.
पाटा है ये?
हाँ, पाटा है पूरा.
पाले तो बनते क्या?
बनते तो दो महीने में बनते.
हाँ, खाली संभालने वाला होना थोड़ा.
हाँ, संभालने हाँ संभालने वाला अच्छा लगता है.
तुम्ही व्यापारी आहे कहाँ के?
हम्म वाला
वैराग. काय ना?
अभिजित मानकुटकर.
मोबाईल नंबर बोलो तो जोर से.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणचाळीस त्रेसष्ट सहासष्ट.
हां,
जर घ्यायचे म्हणलं तर वैरागला यावं, वैरागमध्ये यावं लागेल. हम्म
लोक तात्या काय म्हणता यांचं? पट्टीचं काय म्हणता यांचं?
ये बात बराबर बोले रहे हो ना.
नऊ हजार, साडेनऊ हजार. कुठले तुम्ही?
देगा.
देगाव.
उनके बच्ची दिखा नहीं पसंद नहीं इसकी बच्ची.
काय म्हणता पट्टीचं?
हा, एकाच का
काय म्हणता सगळ्याच?
किती का?
हां, अठ्ठावीस हजार.
सत्तावीस हजार. सत्तावीस.
कुठले तुम्ही?
वरा
व्यापारी आहे? घरगुती आहे? तात्या जागा बदलला त्याच ओळखलं तुम्हाला का? काय म्हणता यांचं?
नऊ नऊ हजार द्यायला सात सात हजार.
एक नंबर, एक नंबर रेट असतो तुमचा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव बावन्न सत्तावन्न तेरा झिरो पाच.
हां. मोहोळ.
हा, मोहोळ.
काय नाव तुमचं?
शिवाजी लवटे.
लवटे.
फायनल. का बोलू नका डोळ्यामध्ये.